मनात रानात ध्यानात पिल्लू तूच बसली या, मनात रानात ध्यानात पिल्लू तूच बसली या. खरंच सांगतो अर्पिता तू काळजात घुसली या, खरंच सांगतो अर्पिता काळजात घुसली या, खरंच सांगतो अर्पिता काळजात घुसली या.
इथं काम करून मराची बारी आली आणि तुम्हाला गाणं सुचायला लागले.
काय काय म्हणले?
जावा घरी.
घरी जाऊ उडीत काढणार का तू?
बोलू सुद्धा वाट नाही इथं मला.
हा ग नाटक करणार येईन तर उडीत काढायचा म्हणून असं म्हणते होय ग.
कटाळा आला हो, चला
कशाचा कटाळा आला आणि काय झालं, कसला फ्रेश चेहरा आहे हाय का नाही? काम करून काय चुकला नाही, काय नाही काय नाही. सकाळी जस्ट चार वाजल्यापासून काम चालू आहे मित्रांनो. आता काय तर तीन चार वाजले त्या प्यायचं पाणी होतं ते पण संपलं बघा आता. आता पाणी पण नाही सहा वाजेपर्यंत.
जावा, चालत जाऊन घेऊन या.
ए बाबा मी नाही आणणार, तुझी तू आणजा जा. एक तर कंटाळा आला तुझ्यापर्यंत तुझ्या आता काढला नाही आवडत मी.
अहो ग बसा.
काय ग बसा म्हणते अगं.
हो जा, उगं टेन्शन देऊ नका.